तिथून आपला अंगठा काढला आणि त्या यमुनेला लावला आणि तिचा पूर ओसरला गेला. त्या ठिकाणी घेऊन गेले देवाला, देवाला तिथं ठेवलं, मायेला घेऊन आला आणि रडे माया करी आकांत, तुका म्हणे उठती दूत. आणि त्या ठिकाणी दूत उठले आणि त्यांनी मग सांगितलं. आणि त्याच पद्धतीनं मग माझ्या त्या मायेनं सांगितलं का तुझा वैरी गोकुळात नांदत आहे. आणि तिथून मग माझ्या कंस राजानं सगळ्या गोष्टी करून पाहिल्या, देवाला मारण्यासाठी काय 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 हे केलं, पण भगवंतांनी सगळ्याचा निफाड करून आणि त्या ठिकाणी चांगल्या रीतीनं त्यांचं संकट परतवून गोकुळगावांचं लावलं आणि स्वतः त्या ठिकाणी त्यांचं रक्षण करता झाले. आणि मग बऱ्याच काही खोड्या देवाने केल्या आणि मग गवळणी गाऱ्हाणे घेऊन आयला लागल्या आणि मग आईला ते सहन होईना म्हणून आईने सांगितलं, हरी तू खोड्या नको करू रे, नको करू माझे बाबा, हरी तू नाही खाल्ली मी माती. बळीराम दादा खोटे बोलतो, खोटे बोलतो बळीराम दादा, तो माझा पक्षपाती.
बळीराम.
आई ग आई नाही खाल्ली मी माती. आणि ती माती खाल्ली का म्हणून तोंड उघडलं आणि आईला पूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन करून दिलं, ब्रह्म त्या ठिकाणी दाखवून दिलं. अशा पद्धतीनं भगवंतांनी बरंच काही केलं. आईला मग नंतर कंटाळा आला त्याचा आणि मग सांगितलं, बाबा आता तू शाळेत जा.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ राजा, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ राजा, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ राजा, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ.
आणि मग सगळ्या गाया घेऊन आणि सवंगड्यांना सांगितलं, चला या तुम्ही सगळ्या गाया रानात घेऊन. आणि गाया रानात घेऊन आल्याच्या नंतर भगवंतांनी दुपारची वेळ झाली आणि सांगितलं, गड्यांनो आता भूक लागली, फांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. आता भूक लागली, दुपारचे 12 वाजले की पोटाचे 12 वाजता जरी झाला संन्याशी मध्यान्नाशी तोंडवाशी. आता ते 1:30 वाजायला आला आहे की नाही? हा, तरी पण बरं झालं, गेल्या वर्षी 2:30 वाजली होती है ना मामा? हो, कारण मला इथून मुंबईला जायची लगेच, हो लगेच निघणार आहे मी. हा, कीर्तन आटपल्याबरोबर गाडीत बसून निघणार आहे. बरं असो. आणि मग त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितलं, जा आपल्या शिदोऱ्या घेऊन या. सगळ्यांनी शिदोऱ्या आणल्या. हा हा, आणि शिदोऱ्या खोलल्या आणि मग पाहतात सगळे बरं का, अवघ्या सोडिल्या मोठा काळचा
दैका लागो मटा.
बरं का? देव आणि भक्त यांच्या संगतीमध्ये काळा होतो. देवाने सगळं सोडलं त्या ठिकाणी आणि सांगितलं, चला गड्यांनो, आपापलं जेवा. सगळ्यांनी शिदोळं सोडल्याच्या नंतर तुकोबाराय म्हणतात, देवा असं नाही करायचं, तुम्ही पार्सलिटी करता, हां तुम्ही मोठ्या घरची लेकरं आहेत म्हणून तुमच्या घरचे काय चांगली चांगली भाजी वगैरे असेल म्हणून तुम्ही वेगळं खायला बघता का, बरं की नाही? देवाने सांगितलं, हा कारण तुमचं कसं तरी असतं जेवण, मला काय आवडत नाही ते, ते तुमचं तुम्ही खा, माझं मी खातो. तुकोबाराय म्हणतात, शहाणपणा करायचा नाही, बरं की नाही? तुझं चांगलं आहे ना हे मानतो आम्ही, पण आमचं जे वांगलं आहे ना तुझं चांगलं त्याच्यामध्ये टाक, मग आमचं वांगलं होऊन जाईल. विठ्ठल विठ्ठल, आमचं वांगलं होईल. आणि मग सगळ्यांनी एकत्रित केलं आणि तोच काळा आज ह्या मृत्यू लोकामध्ये आपल्याला करायला मिळतो. हे आपलं भाग्य. खऱ्या अर्थानं आपण काळा करण्यासाठीच आलो. आणि म्हणून चला या. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विनय करी चला.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विनय करी चला.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. विना लावा.
विना लावा.
येले दुरे होतो तिघाचे देव.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरो
इकडे, वाहती त्या धारा घ्यारे दोहीचा
तुम्ही वारे दोहीकडे मुख
पसरो इकडे.
तुका म्हणे हाती ठोका आणि उणे ने लोका.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरो
कंठी धरिला कृष्ण मने अवघा जनी प्रकाश.
काला
वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखो.
काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरंगारे.
काला
वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तर.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही विचारिला अधिकार व्याकुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम झाले समाधान तुमचे देखील चरण.
ज्ञानदेव तुकाराम.
आता उठायचे मना येत नाही
सुरवाडी कपटे सापडले केले.
रंजना.
आता उठायचे मना येत.